चल बाई, घेते झोपून. त्यांचा काही पत्ता नाही, आज बी येते का नाही काय माहिती. हे ड्रायव्हर लोक धंदेच असे, आले तर ठीक, नाही आले तर तिकडंच. आज कोणतं भाडं लागलं काय माहिती त्यांना. आज म्हणे मला कुठं जम्मू काश्मीरला भाडं आहे, तिकडे आहे म्हणे आज. म्हणलं बरं आहे, जाऊ दे. असं बी आता मला काम नाही, धंदा नाही, काही नाही, पैसे लागते खर्च असायला. भाडं आहे आपल्याला, रूम भाडं जातं सात आठ हजार रुपये, आणखी किराणा आहे ते. मला तसं टेन्शन येतं बाई, पैसे आणायचे तर कुठून. पण जाऊ दे, बरं आहे, हा माणूस काम तरी बरं करतो. ड्रायव्हर मध्ये आहे आता थोडंफार दारू पितं, थोडेफार पैसे उडीत, बायाचा नाद आहे त्याला, काही एक नाद आहे का काय सांगा तुम्हाला. कोण
मी
कोण आलं का नाही येतं, काही येणार नाही आता. बाई दाजी तुम्ही
हा, काय झालं?
फोन नाही काही नाही, अचानक कसं काय?
साडू म्हणे या म्हणे भेटायला.
साडू कुठं घरी? त्याला जम्मू काश्मीरचं भाडं लागलं, तिकडे जाईल ते.
मग मला काय बोललेलं?
अहो, तुम्हाला माहित नाही ते किती दारुड आहे, दारूच्या नशेत बोलला असेल तुम्हाला.
मग दारूच नाही बोललं ते.
हा.
ते म्हणे या म्हणे आज मस्त तुम्हाला पार्टी गिर्टी देतो म्हणे.
अहो, काय पाय जायची भाजीला तेल नाही, काय सांगू तुम्हाला.
त्याचे काय खोड जातच नाही आता आहे ना.
बस मी सांगतो तुम्हाला. आता आज जायले जम्मू काश्मीरला. मी फोन केलता, म्हणलं येऊ राहिले का संध्याकाळी घरी, तर म्हणणे मला भाडं लागलं. आणि त्याला काही एक नाद आहे का, आता बाईचा नाद आहे, दारूचा आहेच.
आता एवढी चांगली बायको असताना बायाच ना देत त्याला.
मी तर म्हणते घरामध्ये कधी कधी कांदा नाही, लसूण नाही, बटाटा नाही, काय सांगू.
मग तुमच्यात काय कमी आहे?
काय कमी आहे त्याला, कमी दिसते, आपण काय करणार.
एवढी मोठी भारी बायको आणि ते बाहेर जात, ते दारूमुळे जात, ते काय बाहेर ना.
तुम्हाला सांगू दाजी, आमच्या आईबापासाठी जग नाही.
हा.
आईबापाचं नाव कमायचं म्हणून त्याच संग राहते, नाही काय पडेल नाही त्याच्यात. तुम्ही पहा बरं, तुम्ही कसं मोठे दाटे, तुम्ही कसं तुमचा संसार नीटनेटके करते, तुमच्या बायकोला किती जीव लावते.
ते आहे ना. आणि मी दारू नाही पित ना.
मग तेच तर झालं ना. माझ्या नवऱ्यानं माझ्या काही चांगलं नाही केलं मला.
अरे लय पाच तास बरं आज तुम्ही.
काय करता दाजी, काही खरं नाही ना.
मग चालते का आठ पंधरा दिवस मग?
पुढं अहो तेच असेल ते दारुडा कवा उतरत, कवा येतं, कवा जात.
चाल माझ्याकडं.
त्याला बायको घरीच लागत.
जाऊ दे वाईट त्या सोयीच्या त्याची खोड मोडून चाल माय ना पंधरा दिवस. मस्त राहायचं, खायचं प्यायचं, तिथं थोडं टेन्शन दूर होईल ना.
कोण म्हणून कसं राहतं दाजी, लोक नाव होते. माझ्या आई बाप होते तर काय नव्हतं वाटत, आई मरून गेली.
आणि मग आम्ही नाही का?
हाय तुम्ही कसं सगळे.
आपण दाजीवर काय अधिकार राहत नाही का?
ते तुमचा बी संशय घेतो ना, ते म्हणतो काय मेवण्याकडे जाते, मग त्यानं मुद्दामून बोलून घेतलं असेल तुम्हाला. पाहू बरे काय करते मी नसल्यावर.
का संशय धरतो?
लय संशय धरतो.
मग जाऊ दे, मग जमून घेऊ ना आपण.
म्हणजे
येवा संशय धरतो तेव्हा धरतो
काय जमून दाजी तुम्ही मोठे माझ्यापेक्षा.
आपलं दोघांचं.
आहे. मी उलट जीव लावून राहतो आणि तू म्हणते कसं.
मानावर कसं का असं जाऊ दे मरू द्या, मला त्याच्या नावाखाली राहणे नाही इकडे काय सारखं
तेव्हा संशय धरतो आपण तर काही तसं केलं पण नाही.
नाही.
आणि मग
मला जर तसं करायचं असेल मग इकडं काय लोक नाही का?
त्याला तेवढे अक्कल आहे का? बरं जाऊ दे, मग काय चालू आहे शेतातून कांदे गिंदे?
शेतात काय नाही, पाणीच नाही राहिलं, गहू जळून गेला.
हम्म.
पण एवढं एवढं होतं त्याला काही एकच पाणी भेटलं, गेलं तो बी.
कस काय ते खाल्ले वेळ पाणी नव्हतं तुमचं?
नाही ना, खालच्या पाणीच नाही. बोर होता
सोडायचं ना मग, कोणाकडून घ्यायचं?
बोर कोरडा झाला.
दोन तीन पाणी पैसे देऊन घ्यायचे वैतर.
आ, कोण देतं का कोणाला? का बरं दिसतं का कोणाचं? ते शिरपेल म्हणलं एक पाणी दे, तर तो म्हणला नाही नाही मा नाही जमत, मग जाऊ दे मरू, कोणाच्या नाद लागत. ते त्याच्याकडून पाणी घेतलं तर सारखं येडे घालतो वावरामध्ये.
अवघडच आहे. आणखी नवरा संशय धरतो.
माझ्या नवरा तर लईच पागल आहे. ते नसताना मला तरी परवडलं असतं, मी तशी जरी राहिले असते ना.
त्याला पण मग आता मी आलो त्याच भरोश्यावर, आता कसं आपण दोघंच आहे. तू तर जड डोक्यात घालून संशय धरतो.
मला तर वाटतं त्याला ना मुद्दा म्हणून तुम्हाला बोलून घेतलं असं. तुम त्यानं फोन केला ना तुम्हाला, मग त्यानं मुद्दा बोलून घेतलं असं.
हा, जरा भाडं त्याला काय माहित होणार मी येणार.
आता तुम्ही आहे रातच्या रात राहा, सकाळ निघून गेले का त्याला काय कळणार आहे आले का नाही आले.
हा, तू सांगूच नको.
नाही नाही बा, मी तर कधीच
आणि मला घरी विचारलंच नाही आणि त्यांच्या दारुड्याच्या भरोश्यावर कोण जाईल म्हणून.
हा
मी इकडं दुसऱ्या मित्राकडे गेलतो होता.
कोणाचं नाव द्यायला सांगा मग काय करतो मी? का याच्या खोडीला कोण काय करणार आहे?
जेवण झालं का मग?
आम्ही जेवले, तुम्ही?
मी जेवण करून चाललो.
बरं झालं जेवण करून आले.
त्याच्या भरोश्यावर कोणी मेलं बारा एक लोक जर पीत बसलं मग काय करते?
खायला काही नव्हतं, दुपारची एक भाकर होती शिळी आणि बेसन केलं आणि तेच खाल्लं मग.
हा का?
काहीच नाही घरामध्ये, ते असंच करतं ते. दारुड्याचा संसार असंच राहतो.
झाले मला
मग
बरं, मला झोपायचं आहे पण मग ते हत्यार बाहेर काढावं लागत.
म्हणजे
तर झोप नाही येत ना.
हो दाजी, असं काय बोल राहिले तुम्ही?
अगं ते काय झालं माहिती आहे का?
हं.
अं, तुझ्या बहिणीमुळं मला आहे ना हत्यार बाहेर काढूनच झोपायची सवय लागली आता.
म्हणजे
मग आता आपण दोघांच्या घरी, आपण दोघं जवळ झोपून मी हत्यार बाहेर काढून झोप.
हं. हो दाजी, असं काय बोल राहिले तुम्ही?
काय नाही.
हात तर कोण बाहेर काढतो का?
अरे मी तुला नाही काढायला लावलं, मी माझंच काढतो. तू हात नका लावू हत्याराला.
ते जर तुमचंच हात आहे, तुम्हीच काढशाल पण मी मेवणी आहे तुमची, माझ्यासमोर.
का तू धरे ते हत्यार?
हो दाजी, उठा बरं तुम्ही इथून.
असं आहे.
मी आथरून टाकून देते इथं.
मग तुला भे वाटत का हत्याराचं?
मी अजून कोणाचा हत्यार पाहिलं नाही, एवढं मानावर राहतो नंतर त्या कोपऱ्यात झोपतो.
अरे घाब घाबर घाबरासारखं नाही हत्यार. तू सहज अशा हातात धरशील त्याला.
मग नाही हो दाजी, मानावर त्या त्या कोपऱ्यात झोपतो आणि मी इथं झोपते.
मग यालाच भांडणं होत.
कायच भांडण होत्या?
तू आज आहे ना माझ्याजवळ झोपून पाय, मी हत्यार बाहेर काढतो. घाबरू नको फक्त. मला असं वाटलं तू आधीच घाबरली, कस काय काय माहित.
तुम्ही हत्यार बोलू राहिले.
त्याला काय होतं मग आता तुझी बहीण नाही झोपत का रोज?
असं हत्यार गित्यार कोण म्हणतं का?
अरे तिच्या जवळ घेऊन झोपायचं उलट.
मला
आता
बाई, खरंच पानशेट आहे होय तुम्ही.
काय सांगा तुला आता, तू चालू पाहिजे नाही ना.
बरं जाऊ दे, मी तुम्हाला अजून दाखवून देते. झोपा, तुमच्या हात तिकडेच राहू द्या.
मी पाहिलं आता बाहेर काढतो.
म्हणजे हो दाजी, इथं कुठं? अहो ऐका हो दाजी, ऐका ना, नका ना, नका नाही नका, मला लाज वाटते. लाईट बंद करू का
अरे काय येडे येडे करतो तू बहीण लाजत नाही, तू काय लाजू राहिली?
मग? अहो पण आता लाईट उजाड चालू, कोणी पाहिलं तर मग.
नाही नाही.
लाईट बंद करते मी, हातच कुठं काढते दाजी. दाजी
अरे काय बाबा, अरे मग मला तशी झोप नाही येत ना ग.
तुम्ही हात तर काढा बाहेर, मी लाईट बंद करते, मला पाहू द्या.
लाईट बंद आणि मग ते लाईट बंद केल्यावर मी कसं काय बाहेर काढू?
म्हणजे
आणि मला दिसलं पाहिजे ना ते बाहेर काढायला हत्यार.
काय? अहो मग मी तेच म्हणून राहिले तुम्हाला, पण मला लाज वाटते ना.
तुला अरे तुला लाज वाटेल काय करायचं?
मग तुम्ही काय सांग, मी कसं पाहू? मग मी डोळे लावून घेते. हां
अरे उलट तू हा तू काढ.
नाही हो दाजी, मी डोळे लावून घेते, काढा तुम्ही आवरा. झालं का? झालं का?
काढ बाहेर.
पाहू का लाईट बंद करू?
हा. नाही रे, पाय ना.
बाई मला लय लाज वाटेल बाई, कसं असेल बाई.
पाय ना.
हो हे काय असं?
हत्यार.
म्हणजे तुम्ही काय हत्यार म्हणजे
म्हणजे याला
घ्या.
मग काय म्हणते याला?
अहो दाजी लयची येडे तुम्ही, खरंच खेड्यातले येडेच राहिले.
मी म्हणलं ना तू हातात घ्यायची ना हत्यार.
अहो याला बेल्ट म्हणते हो. आणि नाईट पॅन्ट कोण बेल्ट लावतं का?
म्हणजे तू याला घाबरले हत्यार पाहून.
पण नाईट पॅन्ट कोण बेल्ट लावतं का?
मी लावतो. आता एक सांग, हे जर मी नसलं तर मला झोप येत नाही. हत्यार मला संगट व्हावं, गावाला जाऊ नाही तर घरी राहू.
पॅन्ट कळते ना तुमची, तुमची काय लेंगा आहे.
मग तुला तर माहित आहे, मग घाबरली कोण तू?
अहो एवढं मोठं कोणी बेल्ट लावतं की काय असं एवढं ते?
अरे मग हत्यारच लय मोठं आहे बा, किती लांब आहे बघ.
तुम्हालाच माहिती नाही, तुमच्या मापाचा आहे का तो?
मग घे हातात धरे हत्यार भेटून. काय माणूस म्हणलं हत्याराला घाब, तो तर डोळे झाकू राहिला की पहिलं बी.
अहो दाजी, मग तुम्हाला जाऊ द्या, आता माझी गडबड झाली, मला वाटलं दुसरंच काहीतरी. हात तर काय म्हणते, काय डोकं आहे का तुम्हाला?
चल. येडं, तू आता डोकं कुठं चालत.
म्हणजे ती बेल्ट आहे त्याला काय?
मग तू ते हत्यार समजत होती का?
<laughs> अहो दाजी,
ए, बाबा लहानपण पण आहे चाटळच आहे तू. हा
नाही हो दाजी, मला काय वाटलं हत्यार म्हणलं तुम्ही काही इंजेक्शन इंजेक्शन काही असं.
मग मी काय डॉक्टर आहे का तू आला तर? चल झोप.
काय झोपा तुम्ही तर मी त्या तिकडे झोपत.
झोप. अरे मग तू सांगितलं ना हत्यार बी लागत आणि तू बी जाऊ लागत.
झोपा मग. पण आम्ही सकाळी चाललं जायचं बरं का.
लगेच झोपतो मी इकडून झोपतो.
माझ्या नवऱ्याला आधीच संशय मग तुमचं.
मला मग वाटत नाही ग, त्याच्यामुळे ते संघात ठेवलं.
हम्म. जेवण केलं ना तुम्ही?
हो.
झोपा.
ये ना जवळ ये.
नाही बस.